नमस्कार, मैं सविता कुलकर्णी। आप मुझे इस समय देख रहे हैं वाना डोंगरी के पांडुरंग मते हॉल से। यहाँ पर जो है रामटेक लोकसभा चुनाव के उम्मीदवार राजू जी पारवे जो है लोकसभा के, वो यहाँ पर कुछ ही समय के पश्चात यहाँ पर आने वाले हैं। इनके साथ में आमदार समीर जी मेघे हैं, आमदार सुधाकर जी कोड़े हैं, आमदार अरविंद जी गजभिये, ऐसे दिग्गज नेता उनके साथ में इस समय कैनवासिंग कर रहे हैं। और ऐसे में जो है कुछ ही समय के पश्चात में वो पांडुरंग मते सभागृह में पहुँचने वाले हैं। वो जनसभा को भी संबोधित करेंगे। आप देख रहे हैं कि यह मेरे पीछे में जो है वो पांडुरंग सभागृह है। यहाँ पर कार्यकर्ता उनके यहाँ पर इंतज़ार कर रहे हैं और कुछ ही समय के पश्चात में यहाँ पर राजू पारवे भी पहुँचने वाले हैं। ऐसे में देखा जाए तो जो कांटे की जो टक्कर है उसमें जो है श्याम बर्वे है, राजू पारवे है और अपक्ष के उम्मीदवार किशोर जी गजभिये भी इसमें शामिल है। कौन जीतता है, कौन हारता है, कौन होता है राजा और कौन बनेगा रंक, ये भी अभी देखना बाकी है, क्योंकि जिस प्रकार से जो कांटे की टक्कर चल रही है, ऐसे में यह झंडा और ये परचम कौन लहराएगा, यह भी अभी देखना बाकी है। क्योंकि जिस प्रकार से ये कैनवासिंग इनकी काफ़ी ज़ोरों पर है, कहा यह भी जाता है कि राजू पारवे यह लीड पर हैं और ये काफ़ी भारी मात्रा वोटों से भी जीत कर आएंगे, ऐसा भी सर्वे में नज़र आया है। परंतु अभी देखना ये बाकी है कि आने वाले 19 तारीख को लोकसभा का जो है इलेक्शंस है और बहुत नज़दीक ये तारीख है। ऐसे में सभी को भी वोट करना है और ये वोट किसके खाते में कितने जाते हैं और कौन जीत कर आता है, ये भी अभी देखना बाकी है। और जो जीतेगा वही सिकंदर भी कहलाएगा। मैं सविता कुलकर्णी हर पल ताज़ा खबर के लिए आपको इसी तरह से खबर देते रहूँगी। नागपुर न्यूज़ 24 के लिए आप मेरे साथ में इसी तरह से बने रहिएगा।
विकासासोबत आलं. समीर भाऊने दोन तीन गोष्टी सांगितल्या. मी तर समीर भाऊचे धन्यवाद मानतो की ज्या ज्या विधानसभेत मी जातो, सकाळपासून रात्रीपर्यंत फिरतो, मला आमचा मित्र म्हणून कमी त्रास देतात. भाऊ म्हणजे तुम्ही माझ्या विधानसभेची चिंता नको करा, मी पाहून घेतो. मला माहीत आहे की समीर भाऊ ज्या पद्धतीनं आपल्या विधानसभेत काम करताय, तळागाळातल्या लोकांसोबत काम करताय, शेवटच्या घटकाच्या माणसासाठी काम करताय, मला माझी चिंता समीर भाऊने कमी केली. समीर भाऊने दोन तीन गोष्टी सांगितल्या. हो, हे खरं आहे, तुम्हाला माहीत असेल की मी एक चिकाटीचा कार्यकर्ता. शासनाच्या जे काही योजना असतील, मी जास्त बोलत नाही पण काम नाही. सोबतच डीपीसीच्या जेवढ्या योजना असेल त्या जास्तीत जास्त आपल्या हिंगणा विधानसभेत देईल. आणि हे झालं रे झालं, समीर भाऊची आमची दोस्ती एक वेगळी आहे, कारण हे फक्त झटतात विकासासाठी, बाकी दुसरे धंदे जमत नाही, जास्त बोलणं जमत नाही. समीर भाऊ आपली जोडी जशी आहे, मुख्यमंत्री साहेबांकडून जेवढा जास्तीत जास्त निधी जे 2 महिने आले, हा राजू पारवे शब्द देतो, जेवढ्या जास्त योजना आपल्या विधानसभेत आणता येईल तेवढ्या जास्तीत जास्त योजना या हिंगणा विधानसभेत आणून दिल्याशिवाय राजू पारवे आणि समीर भाऊ थांबणार नाही. केंद्र शासनाच्या विविध योजना आहेत, आता सांगितलं समीर भाऊने की केंद्राच्या ज्या योजना आहेत त्या जास्तीत जास्त आपल्या भागात आणून या भागाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल तेवढे प्रामाणिक प्रयत्न हा राजू पारवे आणि समीर भाऊ मिळून केल्याशिवाय राहणार नाही. कारण मागचे 4.5 वर्ष जमिनीवर उतरून काम केलं, सर्वसामान्य लोकांसोबत काम केलं, शेवटच्या घटकाच्या माणसासोबत काम केलं. गरीब माणसाला ज्या ज्या गरजा, एखाद्या पोरीचं लग्न असेल, कोणाला मेडिकल व्यवस्था ज्या जेवढ्या मोठ्या प्रमाणात समीर भाऊ करतात त्याच्या थोड्याफार प्रमाणात मी सुद्धा माझ्या विधानसभेत केला. शेवटच्या क्षणापर्यंत शेवटच्या माणसासोबत काम करण्याचं ध्येय आम्ही ठरवणारे माणसं आहोत. मंचावर बसणारे सर्व लोक त्याच पद्धतीनं आपल्या सोबत राहणार. पण मित्रांनो, ही निवडणूक या देशाची निवडणूक आहे. मी आपल्याला विनंती करतो, ज्या पद्धतीनं पहिल्या दिवसापासून आजपर्यंत आपण काम केलं, आता 4 दिवस उरले आहेत.
श्रीराम.
4 दिवस उरले आहेत.
आवाज थोडा मोठ्याने काढा, मला कमी ऐकायला येतं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, मागील 9 वर्षापासून 10 वर्षापासून तुमच्यासोबत काम करत आहोत आणि सगळ्यांना माहीत आहे मला थोडं कमी ऐकायला येतं, तर म्हणून थोडा जोरात पोटातला आवाज काढा. मान्य आहे का? बोला जय श्रीराम, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. मंचावर उपस्थित आपले सगळ्यांचे आपले मित्र राजूभाऊ पारवेजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कारण काय काही मनसेच्या लोकांचं आज इथं आगमन झालं आहे, राष्ट्रवादीचं आहे, शिवसेनाचे आहे, काही लोकांचे नावं मला माहीत नाही, RPIचे आहे, काही लोकांचे नावं सुटलं तर ते माही योग्य होणार नाही, म्हणून मी सगळ्यांची माफी मागतो, मी कोणाचे नावं घेत नाही. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित डिगडो, निरडो आणि इसासनीचे आपले महत्वाचे परिवारचे आपले बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या 19 तारखेला देशाच्या निवडणूक आहे आणि अत्यंत महत्वाचं निवडणूक या 19 तारखेला घडणार आहे. आणि या 19 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कोणाला ना कोणाला मत द्यायचंच आहे. तर माझा हा प्रश्न आहे की अशा पार्टीच्या लोकांना मतदान दिलं पाहिजे ज्या पार्टीच्या लोकांनी मागील 10 वर्षापासून, मी स्वतः याचं क्रेडिट कधीच घेत नाही की मी एवढा विकास केला, मी तेवढा विकास केला, मी असं कधीच म्हणत नाही. मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात, बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात, आपले शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, अजितदादांच्या मार्गदर्शनामध्ये मागील 10 वर्षापासून काम करत आहोत. आणि आनंद आहे की मोठ्या प्रमाणात आपण, मी हे क्लेम करतच नाही की आपण खूप सारा विकास, सगळा विकास केला. सगळा विकास कधीच होऊ शकत नाही, कारण का विकास हा चक्र आहे आणि चक्र कधीच थांबत नाही. रस्ता केला तर नाली पाहिजे, नाली केला तर पाणी पाहिजे, पाणी केला तर पोल पाहिजे. जो रस्ता आपण केला त्या पोलच्यामुळे आपल्याला काढणं पडते, तो रस्ता खराब होते. म्हणून विकास हा चक्र आहे आणि चक्र कधीच थांबत नाही. पण मोठ्या प्रमाणात विकास करण्याचा प्रयत्न केला. आज मला सांगा, डिगडोच्या लोकांनी, निलडोच्या लोकांनी मला निवेदन दिलं की आम्हाला नगर परिषद पाहिजे. केवळ जेवढा वेळ जिल्हा परिषदचा ठराव नाही आला, जेवढा वेळ जिल्हा परिषदेने लावला, त्याच्या अर्ध्या वेळात 42 दिवसामध्ये आपण नगर परिषद डिगडो केली. आमचा प्रयत्न होता निलडो पण नगर परिषद, पॉप्युलेशन म्हणजे जनसंख्या बसत नव्हती म्हणून नगरपंचायत केली, 42 दिवसात केली. आता पुढचा नंबर इसासनी, इसासनी आहे, टाकळघाट आहे, भोकाड आहे. समजा पार्टीने तिकीट दिली तर मी परत एकदा तुमच्या समोर मतं मागायला येईल ऑक्टोबरमध्ये, आणि समजा लोकांनी आशीर्वाद दिला तर पुढच्या टर्ममध्ये या तीन मोठ्या गावालाही आपल्याला नगर परिषद किंवा नगरपंचायत करायची. आणि नगर परिषद करून काय फायदा? तर मला असं वाटतं की मागील 6 महिन्यापासून आपली नगर परिषद झाली आहे. हो? हे नगर परिषद डिगडोला आले, नगरपंचायत 5 कोटी आली, आणि इसासनीमध्ये तर मागील आपण 10 वर्षापासून जेवढे रस्ते नाले केले तेवढे मी छाती ठोकून सांगू शकतो की एवढा विकासाचे कामं कोणीच केले नाही. मग या 19 तारखेला आपल्याला कोणाला मत द्यायचं आहे? जे लोक थापा मारतात अशा लोकांना द्यायचं आहे की ज्या लोकांनी मागे 10 वर्षापासून आपल्याला विकासासाठी मदत केली आहे अशा लोकांना आपल्याला मतदान द्यायचं आहे? हा विचार तुम्हाला करायचा आहे. आपण तर सगळे पार्टीचेच लोक, पण फक्त पार्टीच्या लोकांच्या माध्यमातून आपल्याला निवडणूक जिंकता येत नाही म्हणून येणाऱ्या 4 दिवस उरले आहेत, उद्यापासून फक्त 4 दिवस उरले आहेत. आपण मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. निरडोवाल्यांचं, डिगडोवाल्यांचं, इसासनीच्या लोकांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. जसं ग्रामपंचायत करतो तशा पद्धतीचा प्रचार राजूभाऊ आमच्या सगळ्या मतदारसंघामध्ये, सगळ्या मोठ्या गावांमध्ये चालू आहे आणि याचा मोठा आशीर्वाद हा लोकांच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला निवडून येणार. आज कोविडचा काळ होता, कोविडच्या काळामध्ये लोक घरात बंधून आपल्याला स्वतःला ठेवत होते, पण तेव्हा फक्त एकच झेंडा, तो फक्त भारतीय जनता पार्टीचा आपल्याला दिसला. आज इसासनीमध्ये आपण रोजचे जवळपास मला असं वाटतं 2-2.5 हजार लोकांचं जेवण आपण तेव्हा देत होतो. आपण निल्डोमध्ये जवळपास एक फार मोठ्या प्रमाणात अपप्रचार करून आले की संविधान बदलणार, संविधान बदलणार. आदरणीय गडकरी साहेबांनी आणि आदरणीय मोदी साहेबांनी काय म्हटलं, कोणाच्या बापामध्ये ताकद नाही की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं आहे ते आम्ही बदलणार नाही, असा शब्द त्यांनी नागपूरच्या पावन कानांच्या भूमीवर दिलेला आहे. फक्त हा अपप्रचार आहे. या लोकांमध्ये आपण कळवा की हे काँग्रेसवाले अपप्रचार नेहमी खोटं बोलण्याचं काम करतात आहे, आजही करतात. आपल्याला अजूनही विनंती आहे की आपले